पुणे आणि पिंपरी चिंचवडसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांचं मतदान उद्या होणार आहे आणि याच मतदानासाठी जी जी काही पूर्वतयारी करावी लागते ही सगळी पूर्वतयारी आता झालेली आहे. पुण्यात सुद्धा पुण्यातल्या सगळ्याच प्रशासकीय यंत्रणा या उद्याच्या मतदानासाठी आता सज्ज झालेल्या पाहायला मिळतात. मी पुण्यातल्या एका मतदान केंद्राच्या बाहेर उभी आहे. तुम्ही आताही या ठिकाणी बघितलं तर सगळीच तयारी झालेली आहे. ईव्हीएमचं जे काही डिस्ट्रीब्युशन होणार होतं ते सुद्धा झालं आणि या सगळ्या ईव्हीएम मशीन काही वेळापूर्वी या ठिकाणी आलेल्या होत्या. त्यानंतर सगळं वाटप झाल्याच्या नंतर आता या ईव्हीएम मशीन आतमध्ये वर्ग खोल्यांमध्ये नेले नेण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी क्लासरूममध्ये डायरेक्टली हे वोटिंग होणार आहे त्या ठिकाणी या सगळ्या ईव्हीएम मशीन गेलेल्या आहेत. इथे काही अधिकारी कर्मचारी आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचं अजूनही त्यांना जे काही प्रशिक्षण देणं बाकी आहे किंवा इतर काही बाकीच्या गोष्टी सुरू असलेल्या इथं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे उद्या त्यांना पुन्हा सकाळी हजर व्हायचं आहे आणि उद्या सकाळी जवळपास साडेसात वाजल्यापासून हे सगळं मतदान सुरू होणार आहे. त्यापूर्वी काही शेवटच्या सूचना देण्यासाठी आता हे सगळे कर्मचारी या ठिकाणी असलेले पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर पुणे शहरामध्ये एकशे त्रेसष्ट जागांसाठीचं मतदान होणार आहे आणि त्यासाठी जर आपण पाहिलं तर खूप मोठा पोलीस बंदोबस्त विशेषतः तैनात करण्यात आलाय. दुसरीकडे या निवडणुकीसाठी चार हजार अकरा मतदान केंद्र तयार करण्यात आली आहेत. त्यापैकी जवळपास नऊशे पाच नऊशे सहाच्या आसपास संवेदनशील मतदान केंद्र आहेत. या सगळ्यात संवेदनशील मतदान केंद्रांच्या बाहेर सीसीटीव्ही कॅमेरे असतील किंवा मग पोलिसांचा अधिकचा बंदोबस्त असेल असं सगळं तैनात करण्यात आलेलं आहे. निवडणुकीच्या या मतदानासाठी जवळपास सव्वीस हजार कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे आणि हे सगळेच कर्मचारी उद्या या निवडणूक प्रक्रियांमध्ये आपल्या सगळ्यांना मतदारांना मदत करताना पाहायला मिळतील. विशेषतः आपण जर बघितलं तर आताही मी ज्या ठिकाणी उभी आहे कसबा आणि विश्रामबागवाडा क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत येणारं हे मतदान केंद्र आहे आणि समोर जे आपल्या फ्लेक्स दिसतात या फ्लेक्सवरती सगळ्या मतदान केंद्रांची माहिती देण्यात आलेली आहे. पुणे शहरामध्ये जसं आपल्याला माहिती आहे की या ठिकाणचे ऑलरेडी दोन जे नगरसेवक आहेत ते बिनविरोध निवडून आल्यामुळे आता केवळ एकशे त्रेसष्ट जागांसाठीच हे मतदान पार पडणार आहे. आपण बघतोय हे अधिकारी जे आहेत ते आता निघालेले आहेत ड्युटी संपूर्ण आणि उद्या सकाळी पुन्हा एकदा त्यांची ड्युटी सुरू होणार आहे. त्यामुळे विशेषतः या सगळ्या प्रक्रियेनंतर उद्याचं मतदान नेमकं कशा पद्धतीने पार पडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण गेल्या चार वर्षांपासून रखडलेल्या या निवडणुका आहेत. त्यामुळे या निवडणुका आता जेव्हा होत आहेत मतदारांची संख्या वाढलेली आहे. दोन हजार सतराच्या तुलनेमध्ये मतदारांची संख्या सुद्धा वाढलेली आहे. दुसरीकडे उमेदवार सुद्धा वाढलेले आहेत, कारण चारचं पॅनल असल्यामुळे, चारचे प्रभाग झाल्यामुळे, त्याचबरोबर काही युती आघाड्या आहेत तर काही जण स्वबळावरती आहेत तर अपक्ष सुद्धा आहेत. असं असल्यामुळे ईव्हीएम खूप मोठ्या संख्येने लागलेले आहेत. हे सगळे जे ईव्हीएम आहेत ते पुण्याच्या पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये पुण्यातील गणेश कला क्रीडा मंदिरामध्ये ठेवण्यात आलेले होते आणि गणेश कलावरून सकाळीच आणि काही रात्री अशा पद्धतीने हे सगळं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. आणि आता जिथे जिथे ही मतदान केंद्र आहेत, म्हणजे जसं मी आधी सांगितलं की चार हजार अकरा मतदान केंद्र आहेत, या सगळ्या मतदान केंद्रांपर्यंत या ईव्हीएम मशीन आता पोहोचलेल्या आहेत आणि या मशीन पोहोचल्याच्या नंतर उद्या सकाळी साडेसात वाजल्यापासून हे सगळं मतदान प्रत्यक्षात चालू होणार आहे. सगळ्याच कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे. उद्या प्रत्यक्षात कशा पद्धतीनं काम करायचं आहे वगैरे हे सगळं त्यांना निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पुणे पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. म्हणजे आता मी ज्या मतदान केंद्रावरती उभी आहे तिथे सुद्धा मागच्या बाजूला आपण बघितलं तर खूप मोठ्या संख्येने पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा आहे. त्याचबरोबर इतर जी जी काही काळजी घ्यावी लागते ती सगळी काळजी प्रशासनाकडून घेतली जाते. मागे जर आपण बघितलं तर मागे सुद्धा अग्निशमन दलाचा एक बंब उभा आहे. म्हणजे ऐनवेळी जर अचानक अशी कुठली दुर्घटना घडली तर अग्निशमन दलाचे कर्मचारी सुद्धा तैनात असलेले पाहायला मिळतात अगदी आजपासूनच. कारण मुळातच संवेदनशील सगळी ही निवडणूक होणार आहे, खूप वर्षांनंतर निवडणुका होत आहेत, त्यामुळेच कुठेतरी प्रिकॉशन म्हणून सगळी काळजी घेतली जाते. उद्याचं मतदान हे निर्विघ्नपणे पार पडावं, उद्याच्या मतदानामध्ये कुठलंही विघ्न येऊ नये, कुठलीही चूक होऊ नये, कुठल्याही पद्धतीचा भोंगळ कारभार या सगळ्यामध्ये आढळू नये, यासाठी पुणे प्रशासन सज्ज झालेलं पाहायला मिळतात. अर्थात या सगळ्याच्या नंतर आता उद्या तुम्हा आम्हा सर्वांची मतदार म्हणून जबाबदारी असणार आहे, ते म्हणजे उद्या आपल्याला सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत, सायंकाळच्या साडेपाच पर्यंत मतदानाची वेळ असणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रलोभनांना बळी न पडता आपल्याला घराच्या बाहेर पडायचं आहे. आपल्याला जो उमेदवार हवा आहे, जो योग्य उमेदवार आहे, जो आपला खरंच विकास करणार आहे, फक्त पोकळ आश्वासनं न देता खऱ्या अर्थी आपल्याला जो न्याय देऊ शकतो आणि आपली कामं जो सभागृहामध्ये मांडू शकतो, आपल्यासाठी जो जास्तीत जास्त निधी आणून आपल्या प्रभागाचा विकास करू शकतो, अशा पद्धतीच्याच उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचंय आणि त्यासाठी उद्या सगळ्यांनी मतदान करण्यासाठी बाहेर पडायचंय. यासाठी खरं तर सुट्टी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे या सुट्टीच्या दिवशी कुठेही बाहेर फिरायला न जाता, ट्रिपला न जाता किंवा सुट्टी आहे म्हणून एन्जॉय न करता केवळ आपलं जे काही वोटिंग आहे ते वोटिंग आधी करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुम्ही करू शकता. कारण जर आपण वोटिंग केलं नाही तर पुढचे पाच वर्ष जे काही तुमच्या मतदारसंघामधले, तुमच्या प्रभागामधले नगरसेवक जे काही चूक बरोबर करतील त्यासाठी तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला त्यांना जाब विचारायचा असेल, प्रश्न विचारायचे असतील, तुमची कामं पूर्ण करून घ्यायची असतील तर मुळातच मतदानासाठी बाहेर पडून मतदान करणं हे अतिशय गरजेचं असणार आहे. त्यामुळे उद्या पुणे शहरामधल्या सगळ्या नागरिकांना सुद्धा आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून हे आवाहन करतोय की तुम्ही सुद्धा घराच्या बाहेर पडा आणि तुम्हाला तुमच्या आवडीचा नगरसेवक निवडून देण्यासाठी मतदान करा. त्यामुळे अर्थातच आता या सगळ्या यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत. यानंतर उद्याचं मतदान प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने पार पडते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. उद्याचं मतदान झाल्याच्या नंतर लगेचच परवा दिवशी मतमोजणी सुद्धा आहे आणि परवा दिवशी संध्याकाळी रात्री दहाच्या आसपास सगळे निकाल जे आहेत, अंतिम निकाल जे आहेत ते स्पष्ट होताना पाहायला मिळणार आहेत. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, top news marathi, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.